नमस्कार, मी Yogesh Gambhire. गेले दोन दिवस झाले तालुक्यातील वातावरण दूषित झालं आहे, तरी माझ्या सर्व अकोले तालुक्यातील जनतेला माझी विनंती आहे, मग ती मराठा असो, आदिवासी असो, कुणबी असो, इतर सर्वच समाजातील लोकांना माझी विनंती आहे की आपण नेहमीच समाजसुधारक असतील, क्रांतिकारक असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, आपण सर्वांनाच पुजतो, सर्वांचेच विचार घेऊन आपण चाललेलो असतो. आणि दोन दिवसापूर्वी आदिवासींचे दैवत राघोजी भांगरे यांच्या मूळ देवगाव गावी जिथे त्यांचा जन्म झाला तिथे आदिवासी बांधवांनी जगातील पहिलं स्मारक जे राघोजी भांगरे यांचं बांधलं होतं त्या स्मारकाची काही व्यक्तींनी विटंबना केली. ते स्मारक पाडण्यात आलं आणि पाडल्यानंतर त्यांची जी मूर्ती आहे ती मूर्ती स्वच्छ ठिकाणी न ठेवता अस्वच्छ ठिकाणी ठेवण्यात आली. तसेच ज्या क्रांतिकारकांनी, ज्या राघोजी भांगरेंनी या समाजासाठी, या आदिवासी समाजासाठी रक्ताचं पाणी केलं, अगदी ते फासावर गेले, ठाणे जेलमध्ये या समाजासाठी त्यांना फासावर चढवण्यात आलं, असे आमचे राघोजी भांगरे यांच्या जर पुतळ्याची विटंबना होत असेल तर हा समाज कदापि गप्प बसणार नाही. आणि शंभर टक्के मला वाटतं की प्रशासनाने या आदिवासी समाजाला न्याय मिळवून द्यावा ही मी प्रशासनाकडे विनंती करतो. जय आदिवासी, जय राघोजी भांगरे.